मार मार मार, हा, मार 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 मार. थांब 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 थांब, इथे इथे. थांब ना, थांब ना, थांब ना, थांब थांब ना पागल. हे घे, इथे, हे घे, हे घे. पिलू, पिलू, मार खाशील, हे घे. इकडे, हे घे, हे घे. मार खाशील पिलू आता. खाल्लंस ना तू? चल तिकडे. अरे खालू द्यायचं, खालू द्यायचं, खालू द्यायचं. थांब. थांब जरा. उठ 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 ना पागल, मार खाशील. हे पागल लोक कोण आहे काय माहिती, पूर्ण एवढा भात ओतून ठेवलाय. घशात खाली नाही, वरती टाकलेला, मी खाली केलंय ते. जे घशातून आलेलं अन्न असतं ना ते टाकतात ते लोक, असं चांगलं नाही टाकणार. चांगलं टाका ना टाकायचं असेल तर, असं कशाला टाकतात? आणि त्यांना बसायला पावसाची जागा आहे ना, जराशी बसतात ना त्याच्यावरती. हां, ते सकाळ मी साफ केलं ते सकाळी, त्याला भरून टाकायचं आहे ते पूर्ण. थांब पिलू, थांब.
दीदी अपनी
नाही काटेगा वो.
दीदी अपनी ड्यूटी पे.
उठ उठ उठ, खाली उतर, उतर खाली, खाली उतर, खाली उतर, पहिला खाली उतर, आधी खाली उतर. इकडे इथे. खाली उतर, उठ उठ. मार खाशील पिलू. अरे उठ ना जरा, उठ ना, 2 मिनटं उठ ना, 2 मिनटं उठ ना, उठ. किती मस्ती अंगात तुझ्या. अरे पडला. थांब, तुझ्यासाठी करते ना, तुला तुला झोपायचं. ते बघ, ते बघ, ह्याच्यावर बसा, ह्याच्यावर बसा, तू इथे बसा. थांब, हे घे. हा बघ, हा बघ, तुला तुला. थांब. बस होते. थांब ना जरा 2 मिनटं. किती मस्ती आहे तुझ्या अंगामध्ये. मार खाशील. चल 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 चल.
काळू, ये लवकर. खा लवकर. तू खा, चल. त्याला नको आहे ना, खा तू. काळू. तुला काय झालं? तुला काय झालं? तुला काय झालं खायला? खा ना गप्पपणी, घे. घे. नाही ना भरलास ना तू? जा मग.